आगतम स्वागतम सुस्वागतम. आमचे दैवत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे साहेब यांचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या पुण्यनगरीत सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष तथा डीपीडीसीचे निमंत्रक सदस्य, सोलापूर महानगरपालिकेचे गटनेते किसन भाऊ जाधव. भव्य शिबिर, भव्य शिबिर, भव्य शिबिर. प्रभाग बावीस मध्ये महिला आरोग्य शिबिराचं आयोजन युपीसी सेंटर रामवाडी येथे करण्यात आलं आहे. सकाळी नऊ ते दुपारी पाच पर्यंत या शिबिराचा तमाम जनतेने लाभ घ्यावा असं आवाहन माजी गटनेते किसन भाऊ जाधव, नागेश अण्णा गायकवाड तथा युवा नेते चेतन गायकवाड यांनी केलं आहे. आयोजक इच्छा भगवंताची मित्र परिवार, सोलापूर.
माझ्या गाडीत सामान टाकलं नाही नाही बाकीचं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.